जलजीवन मिशन योजनेअंतर्गत भारत सरकारने ग्रामीण भागातील कुटुंबांना नळ कनेक्शनद्वारे वाड्यावस्त्यांवर पुरेसे पिण्याचे पाणी पुरण्यासाठी जलजीवन योजना कार्यान्वित करण्यासाठी जिल्ह्यातील गावागावात कामे सुरू असून अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील थाटे येथील जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये ठेकेदार मात्र निष्क्रियता दाखवून बोगसपणे काम करीत असल्याची लेखी तक्रार येथील सरपंच सौ शीतल परमेश्वर केदार यांनी कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अहमदनगर यांना करून सुरू असलेल्या पाण्याच्या टाकीच्या कामात माती मिश्रित वाळू वापरून टाकीचे काम केले जात असल्याने निकृष्टपणे होत असून संबंधित ठेकेदारही उडवीचे उत्तरं देत असल्याने वरिष्ठांकडे याबाबत तक्रार करण्यात आली आहे कामाची उच्चस्तरीय चौकशी आणि पाहणी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे यावेळी सरपंच शीतल केदारे उपसरपंच दादासाहेब सातपुते जायभाय रामदास केदार गणेश केदार अंबादास केदार आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते मी शीतल परमेश्वर करत थाटेवाडगाव या गावचे सरपंच आमच्या गावामध्ये जे पाण्याच्या टाकीचं काम झालेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं असून त्याच्यासाठी वाळू माती मिश्रित वाळू वापरलेले आहे त्यामुळे हे बांधकाम म्हणजे ज्या क कंपनीकडे दिलं होतं ते बिनाप बक्षीस पत्रावर दिलेलं आहे तर ते काम चालू असू चालले हे झालेलं अर्धवट सोडून दिलेलं आहे चार महिने झालं तर त्याच्यासाठी आम्हाला हे काम म्हणजे पुन्हा दुसऱ्यांदा नवीन चालू करावं याच्यासाठी मागणी यांची मी थाटेगावचा उपसरपंच रावसाहेब सातपुते आमच्या गावचे सरपंच शीतल परमेश्वर केदार यांनी जलजीवन योजनेकडे तक्रार केलेली आहे आमची जलजीवन योजनेची टाकी हिचं बांधकाम जे झालेलं आहे ते एकदम निस निकृष्ट वाळूमध्ये माती मिश्रण वाळूमध्ये बांधकाम झालेलं आहे आणि त्याच्यात लोखंडसुद्धा कमी प्रमाणात वापरलेलं आहे ती टाकी कधीही जमीनदोस्त होऊ शकते याच्यासाठी आम्ही जलजीवन योजनेकडे तक्रार केलेली आहे त्याची अधिकाऱ्यांनी त्याची नोंद घ्यावी आणि ही टाकी परत म्हणजे हे करून दुरुस्त दुसऱ्या जागेत म्हणा किंवा ह्या जागेत पण दुसऱ्या चांगल्या वाळूनी आणि व्यवस्थित लोखंड वापरून करावे अशी विनंती केलेली आहे शासनाकडे प्रतिनिधी इसाक शेख अहमदनगर शेवगाव